नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो तेवीस लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची मोठी कृष्णाबाबत पेन्शन धारकांना मिळणार मोठा लाभ जाणून घ्या सविस्तर व्हॅडिओच्या माध्यमातून कोणता लाभ मिळणार आहे त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईक ला ला सुद्धा करा सोबतच ही मोठी आणि मोठ्या बातमी आपल्या मित्रपरिवारला सुद्धा शेअर करायला विचार तर मित्रांनो केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल केला आहे या अंतर्गत सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारी देखील ईपीएस पेन्शन फंडातून पैसे काढू शकतील याचा डायरेक्ट फायदा खासगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जवळपास तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे दरवर्षी कर्मचारी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी, कर्मचारी सदस्य निवृत्ती वेतनासाठी आवश्यक दहा वर्षाची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडतात पी एफ ओपीएस पेन्शन फंडाच्या तरतुदीनुसार पैसे काढण्याचा लाभ दिला आहे या अगोदर ईपीएफ सदस्यांना सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त अंशदायी सेवा पूर्ण केल्यावरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता सहा महिन्यापूर्वी कर्मचारी निवृत्ती वेतन योजना सोडलेल्या सदस्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता यामुळे अनिवार्य सेवा देण्यापूर्वीच निवड रद्द करण्या सदस्यांची अनेक दावे फेटाळले आहे अहवालात म्हटले आहे की दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहा महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभाचे सुमारे सात लाख दावे फेटाळण्यात आले होते प्रत्येक महिन्याच्या सेवेचा विचार करून त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदे दिले जातील याची खात्री करण्यासाठी सरकारने आणखी एक सुधारणा केली आहे ई पी एस पेन्शन फंडच्या सुधारणेमध्ये अशा सदस्यांचा समावेश आहे ज्यांनी योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक सेवा दिली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आहे आता काढता येणारी रक्कम सदस्याने किती महिन्याची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर ई पी एस योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून असेल कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे काय पहा मित्रांनो संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ई पी एस पेन्शन फंड सुरू करण्यात आला होता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेसाठी पात्र असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेसाठी पात्र आहेत कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओद्वारे संचालित या निधीमध्ये नियुक्त आणि कर्मचारी दोघे योगदान देतात या कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन सुरू करण्यासाठी किमान दहा वर्षांच दाई सेवा आवश्यक आहे गट विमा योजना बंद मित्रांनो ई पी एफ ओने एक सप्टेंबर दोन हजार तेरानंतर सेवेत रजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्स स्कीम अंतर्गत मिळणारी वजावट त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आताच ई पी एफ ओकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवरच या निर्णयाचा परिणाम होणार असल्याचे सांगण्यात आले आहे त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारातही काय प्रमाणात वाढ होणारी आहे कर्मचारी पेन्शन योजनेत ही योजना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू झाली आहे पुन्हा भेटूयामध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद